नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गेल्या एपिसोडपासून मी मोगले आझमबद्दल बोलतेय. आपण पहिला एपिसोड सादर केला. मी गेल्या एपिसोडमध्ये मी सांगितलं होतं की मोगले आझम कसा सुरू झाला, का सुरू झाला आणि मग चंद्रमोहन यांच्या निधनामुळे तो कसा बंद पडला, पुन्हा कसा सुरू झाला आणि नवीन सगळी जी स्टारकास्ट आहे ती नवीन सगळी तयार करण्यात आली आणि पृथ्वीराज कपूर यांना अकबर बादशाहची भूमिका देण्यात आली. आता अकबर बादशाहच्या भूमिकेबद्दल आणि पृथ्वीराज कपूर यांच्याबद्दल सांगण्यापूर्वी ना मी तुम्हाला दुर्गाबाई खोटे आणि पृथ्वीराज कपूर यांचा एक किस्सा सांगते. या चित्रपटाच्या मोगले आझमच्या आधी या दोघांनी बरेच चित्रपटांमध्ये काम केलं होतं. म्हणजे फूलमध्ये सुद्धा एकत्र होते, त्याच्या आधी सीता नावाचा एक चित्रपट होता त्याच्यामध्येही होते आणि अजून एक 5-6 चित्रपट त्यांनी एकत्र केले होते आणि त्यातल्या काही बऱ्याच म्हणजे बहुसंख्य चित्रपटांमध्ये दोघं नायक नायिका होते. मात्र सीता चित्रपटाचं शूटिंग जेव्हा सुरू होतं त्यावेळेला रक्षाबंधनचा सण आला. दुर्गाबाई राखी घेऊन गेल्या सेटवरती आणि त्यांनी पृथ्वीराज कपूरना सांगितलं की मी तुम्हाला राखी बांधू का, मला तुम्ही माझ्या भावासारखे वाटता. आणि पृथ्वीराज कपूरनी सुद्धा अगदी मनापासून सांगितलं की अगदी हरकत नाही, मला तुझं भाऊ म्हणून नक्कीच तू मानलंस, मला माझा मोठेपणा वाटतो, मला अभिमान वाटतो. तर आणि तेव्हापासून या दोघा कलाकारांचं भाऊ बहीण म्हणून जे नातं आहे ते निर्माण झालं होतं. आणि पृथ्वीराज कपूर जोपर्यंत हयात होते तोपर्यंत दुर्गाबाई त्यांना राखी बांधायला जात असत त्यांच्या घरी. असो, आता पृथ्वीराज कपूर यांचं पहिले जो अकबर बादशाच्या दरबाराचा सेट सगळा होता आणि त्याच्यामध्ये काही जे त्यांचे सीन आहेत दरबाराचे तर ते चित्रित करण्यात येणार होते. तर पहिल्या दिवशी असं झालं की अकबर बादशाच्या भूमिकेसाठी जे काय वेशभूषा होती, केशभूषा होती, ती सगळी तयार होऊन जेव्हा पृथ्वीराज कपूर बाहेर आले, मेकअप रूम मधून सेटवरती आले, त्यावेळेला सगळे जे सेटवरती माणसं होती, स्पॉट बॉयज असू दे, असिस्टंट्स असू दे, स्वतः के.आसिफ सुद्धा ते बघत राहिले. त्यांना असं वाटलं की अरे बादशाह अकबर हे खरंच अवतरलेले आहेत की काय सेटवरती, इतके ते असे भासत होते की एक बादशाहच्या रोलमध्ये. ही जी केशभूषा प्रत्येक कलाकाराची केशभूषा असेल, त्यांची वेशभूषा असेल, याच्यावरती के.आसिफनी खूप मेहनत घेतली होती. म्हणजे मी तुम्हाला सांगते की हे जे कपडे आहेत प्रत्येक कलाकाराचे, त्या सगळ्यांच्यासाठी एक खास कापड दिल्लीहून मागवण्यात आलं होतं आणि टेलर सुद्धा खास दिल्लीहून मागवण्यात आले होते. आणि त्याच्यावरचं जे नक्षीकाम होतं किंवा कशिदा होता त्यासाठी सुरतवरनं माणसं बोलवली होती. ती तिथे यायची आणि त्या ऑफिस एक घेतलं होतं, त्या ऑफिसमध्ये बसून गोडाऊन वगैरे असं, तर तिथे ते कशिदा आणि नक्षीकाम केलं जायचं. लढाईचं सामान जे होतं ते खरं खुरं बनवण्यात आलं होतं. म्हणजे असं नाहीये की बाकीच्या चित्रपटांमधनं कुठलं भलतेच काय काय त्याच्यावरती मटेरियल ते यूज केलं जातं, मात्र खरोखर जी शस्त्र ज्या लोहाने किंवा यांनी बनवली जातात ते सगळं त्याच्यामध्ये ते वापर करण्यात आलं होतं. आणि या सगळ्यांचे जे दागिने होते, जे मेन तीन कलाकार आहेत, राजा, राजाची पत्नी आणि मुलगा, तर त्यांचे जे काही दागदागिने आहेत त्याच्यामध्ये खरे हिरे, खरी माणकं, खरे मोती त्याच्यामध्ये टाकण्यात आले होते. त्या चित्रपटामध्ये गाणं आहे मोहे पनघट पे नंदलाल, त्या गाण्यामध्ये जी कृष्णाची मूर्ती आहे, कारण कृष्णाष्टमीचा तो सण आहे आणि त्याच्यामध्ये ती अनारकली ते गाणं त्याच्यावरती नृत्य करते. ती कृष्णाची मूर्ती खरी सोन्याची आहे, कारण जरी त्यावेळेला हा ब्लॅक अँड व्हाईट मध्ये चित्रपट बनत असला तरी सुद्धा त्याची जी चमक असते ना, ती कुठल्याही दागिन्यांची किंवा कुठल्याही जड जेवार जे असतात ना त्याची चमक जी असते ती ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सुद्धा त्याचा असली आणि नकलीपणा दिसून येतो. काही काही मध्यंतरी मी एक आत्ता जी सिरीज केली होती तिसरी कसममध्ये, तेव्हा एका मूर्ख माणसाने असा प्रश्न विचारला होता की चित्रपट ब्लॅक अँड व्हाईट होता, मग ते सूर्याचं जे जे छटा होत्या त्याचा काय उपयोग आहे की तो झाला नाही पहिल्या दिवशी आणि मग दुसऱ्या दिवशी केला गेला वगैरे. तर बाबा रे की हे याच्यासाठी अक्कल लागते हे समजण्यासाठी की जरी ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट असेल तरी सूर्याच्या ज्या छटा असतात त्या तुम्हाला त्याचा कलर नाही दिसत, ऑरेंज, त्याचे ऑरेंज कलरच्या छटा दिसत नाहीत, मात्र त्याच्या ज्या छटांचे जे आहेत ना ते त्याची ते एक फ्रेम जी आहे ना ती तुम्हाला दिसते तिथे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये सुद्धा जाणवते की सूर्य पूर्ण डोक्यावर आलेला आहे का पूर्ण उजाडला आहे की अजून फटफट आहे, हे सगळं. त्याच्यामुळे इथे सुद्धा मी हा उल्लेख करते, कारण काही असे महाग भाग असतात ना ते कॉमेंटमध्ये आपल्याला स्वतःला शहाणं समजण्यासाठी असे प्रश्न विचारतात की अरे ब्लॅक अँड व्हाईट आहे मग त्याच्यामध्ये काय, मला असं विचारतील कोणीतरी, मी आताही नाही बोलले तर, की मग कृष्णाची खरी मूर्ती काय गरज होती, ब्लॅक अँड व्हाईट चित्रपट होता तर. तर के.आसिफ यांना ना तुमच्यापेक्षा जास्त ज्ञान होतं म्हणून त्यांनी हा निर्णय घेतला होता. त्याच्यामुळे आपल्याला खूप ज्ञानी कोणी असं समजू नये. असो, तर ह्या सगळ्या केल्या होत्या. त्याच्यानंतर यांचा जो प्रत्येकाला वीक बनवले होते ना, ते इंग्लंडमधनं मागवले होते, तर ते त्याच्यातले केस गळू लागले. त्याच्यामुळे फक्त जो वीक आहे ना तो त्यातला जो पैसा जो आहे तो फुकट गेला आणि त्याच्यासाठी ज्या परदेशी वारी करण्यात आला त्याच्यामुळे फुकट गेला. मात्र बाकीचे सगळ्या गोष्टींसाठी अत्यंत सुंदर पद्धतीने आणि खरं भव्य दिव्यतेने त्याच्यावरती पैसा खर्च करण्यात आला होता. अकबर बादशाहच्या इथे एक चामखीळ आहे काळी, ती चामखीळ जी आहे ना ती लंडनच्या एका मेकअपमन कडनं बनवून आणण्यात आली होती आणि ती शेवटपर्यंत मात्र तशीच राहिली. त्या चामखीला काही झालं नाही. म्हणजे तो चित्रपट बघा जसं 14 वर्षांनी प्रदर्शित झाला, 14 वर्ष चित्रपट त्याचं शूटिंग चालू होतं थांबून थांबून, मात्र ती चामखीळ तशीच राहिली. हा चित्रपट जेव्हा पुन्हा सुरू करण्यात आला शापूरजी आणि पालनजी यांच्याबरोबर, तेव्हा आणखीन असं होतं की हा चित्रपट इंग्रजी आणि तमिळ भाषेमध्ये सुद्धा बनवायचा. तर त्याचे डायलॉग जे आहेत ते इंग्रजी भाषेमध्ये त्याचं ट्रान्सलेशन, हिंदी ते इंग्रजी भाषेमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करण्यासाठी दिल्लीमध्ये काही लोकांची निवड करण्यात आली होती आणि तामिळ भाषेमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करण्यासाठी हैदराबादमधली काही जी जाणकार मंडळी होती ट्रान्सलेशन करणारी, जी हिंदीचं चांगल्या पद्धतीने ट्रान्सलेशन करू शकतात, तर त्यांना नमूद केलं होतं. आणि ही जे स्क्रिप्ट आहेत ना हिंदीचं, जसं जसं बनत होतं स्क्रिप्ट आणि हे, तशी त्यांना विमानाने तिथे स्क्रिप्ट पाठवलं जात असे. आणि तमिळचं असं होतं की तमिळमध्ये जेव्हा डायलॉग बोलण्याची प्रयत्न केला गेला तेव्हा तमिळ भाषा कठीण असल्यामुळे कलाकारांना झालं नाही, त्याच्यामुळे ते नंतर डबिंगच करण्यात आलं. मात्र इंग्लिश भाषेचे डायलॉग्स आहेत ते मग ते तसं त्याच्यावरती मात्र प्रयत्न करून ते सगळ्यांनी ते बोलले गेले. हा एवढा सगळा खटाटोप तो के.आसिफ यांनी सुरुवातीपासूनच केला होता. आता पुन्हा आपण येऊया पृथ्वीराज कपूर यांच्याबद्दल. पृथ्वीराज कपूर हे पहिल्या दिवशी जेव्हा सेटवर आले, तसं मी म्हटलं की त्यांना बघितल्यानंतर सगळे एकदम चमकले की अरे खरोखर अकबर बादशाह आलेत की काय. आणि त्यांचा पहिला जो सीन होता तो असा होता की ते दरबारामध्ये ते त्यांचे चालत चालत दरबारामध्ये येतात आपल्या सिंहासनावर बसण्यासाठी. कॅमेरा, लाईट्स, कॅमेरा, ॲक्शन. आणि जेव्हा पृथ्वीराज कपूर समोरनं चालत आले तेव्हा एकदम के आसिफनी कट असं काय सांगितलं. तर पृथ्वीराज कपूर म्हणाले काय झालं आता, याच्यामध्ये काही संवाद तर काही नाही, मला फक्त चालत यायचं आहे, तर तू कट का केलं? तर त्यांना पृथ्वीराज कपूरना चित्रपटसृष्टीमध्ये सगळेजण पापाजी म्हणत असत. तर त्यांनी के.आसिफ त्यांना म्हणाले की पापाजी काय आहे ना की तुम्ही जी चालत येत आहे ना ती अकबर बादशाहची चाल नाहीये, ती सर्वसामान्य माणसासारखं तुम्ही चालत येत आहे. यांनी विचारलं पापाजीनी, पृथ्वीराज कपूरजीनी की मग तुला कसं वाटतं, म्हणजे कसं चालायला पाहिजे मी? तर म्हणजे छाती अशी पुढे घेऊन आणि त्याच्यामध्ये असे जे शोल्डर आहेत ते असे वाईट करायचे आणि तो एक असं अदबमध्ये तो बादशाह आहे, त्याच्यामध्ये याच्यामध्ये चालीमध्ये जाणवलं पाहिजे की तो बादशाह आहे. ओरा जो त्याचा आहे तो त्या सगळ्या त्याच्या चालीमध्ये आला पाहिजे. तर पृथ्वीराज कपूर म्हणाले की असं कर आसिफ, तू आत्ता माझे आणि दुर्गाबाईंचे काय जे टॉकी आहे, संवादाचे जे काही सीन्स आहेत ना, तर ते आपण ना पहिले हे 5-6 दिवस आपण ते करूया आणि या 5-6 दिवसानंतर तू माझे हे चालण्याचे जे सीन्स आहेत ना ते तू चित्रित कर. तर के.आसिफ म्हणाले की हरकत नाही. त्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता शूटिंग संपलं मोगले आझमचं आणि पृथ्वीराज कपूर घरी आले. त्यावेळेला जे कपूर खानदान होतं संपूर्ण, म्हणजे राज कपूर असतील, शशी कपुर, पृथ्वीराज कपूर, शम्मी कपुर, हे सगळे माटुंग्याला, सेंट्रल माटुंग्याला राहत असत भाड्याच्या घरामध्ये. तर तिथे गेले आपल्या घरी पृथ्वीराज कपूर आणि रात्री 11 वाजता जेवण वगैरे झालं आणि त्यांनी सांगितलं आपल्या पत्नीला की मी जरा बाहेर जाऊन येतो. आणि ते त्या माटुंग्याच्या म्हणजे रुईया कॉलेजजवळच पुढे तिथे ते राहत असत रुईया कॉलेजच्या. तर तिथपासून ते दादर टीटीच्या हिंदमातापर्यंत ते असे छाती पुढे काढून आणि असं ते जरा डौल घेऊन असे ते चालायला त्यांनी, म्हणजे अदब आहे ना की थोडी थोडी स्लो पावलं टाकली, राजा काय असा भरभर चालत येणार नाही, तो एक स्लो पावलं टाकून चालत येईल. तर तसं चालण्यास सुरुवात केली. पहिले एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी पण तसंच आहे, तिसऱ्या दिवशी पण रोज ते संध्याकाळी रात्री साधारणतः 11:30 11:45 घरातून निघत असत आणि हिंदमातापर्यंत ती चाल जी आहे ती राजाची ती चालत जात असत आणि तसं चालत येत असत. तर त्या काळामध्ये जी फुटपाथवर झोपणारी लोकं होती किंवा जी काही गप्पा मारण्यासाठी म्हणून माणसं जमतात रात्रीची, तर ती बघत होती. पहिला दिवस, पहिल्या दिवशी त्यांना वाटलं असेल कोणीतरी, परत दुसऱ्या दिवशी पण. आणि पृथ्वीराज कपूरना त्यांनी असं ओळखलं नव्हतं की हे पृथ्वीराज कपूर आणि स्टार आहेत वगैरे. तर त्यांना ते एका पृथ्वीराज कपूर असे चालत आले छाती पुढे काढून वगैरे, की ते एकमेकांमध्ये कुजबुजत असत की अरे कोणतरी वेडा दिसतोय, काहीतरी स्वतःला काहीतरी हे समजतोय जास्त, हा काय खुळा माणूस आहे, असा काय चालतोय वगैरे. मात्र हे सगळं ना कानावर पृथ्वीराज कपूर यांच्या येत होतं चालत असताना, मात्र त्यांनी लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी आपलं जी मेहनत आहे, कारण ते ना नाट्यसंस्थे, त्यांचं पृथ्वी थिएटर नाट्यसंस्था होती, त्यामुळे त्यांना तालमीवरती करण्याची जी होती ती त्यांची मानसिकता होती की तालीम केली पाहिजे एखाद्या प्रसंगाची म्हणा किंवा एखाद्या चालण्याची असेल, बोलण्याची असेल. तर म्हणून त्यांनी 8 दिवस ते मागितले होते आणि 7 दिवस ते त्यांनी हा सगळा सराव केला चालण्याचा. आणि 8व्या दिवशी ते जेव्हा सेटवर आले तेव्हा त्यांनी के.आसिफना सांगितलं की आज तू माझे चालण्याचे सीन्स घेऊ शकतो. तर के.आसिफ म्हणाले, ठीक आहे, बघूया पापाजी, आज बघू तुम्ही कसे चालताय. आणि पृथ्वीराज कपूर सीन सुरू झाला आणि पृथ्वीराज कपूर ज्या पद्धतीने चालत आले सेटवरती, तर के.आसिफ अत्यंत खुश झाले. त्यांनी जेव्हा सीन कट झाला, म्हणजे ओके झाला जेव्हा सीन, तेव्हा त्यांनी अक्षरशः मिठी मारली पृथ्वीराज कपूरना की पापाजी आज तुम्ही अगदी अकबर बादशाह शोभतात. आता ह्या चित्रपटाच्या शूटिंगमध्ये काय काय घडलं, काय काय अडचणी आल्या, चित्रपट कसा बंद झाला ना, तो मी पुढच्या एपिसोडमध्ये त्याबद्दल बोलेन. तोपर्यंत बघत राहा मायाजाल, मोगले आझमची सिरीज. धन्यवाद.